सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात कर्जमाफीचा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा चर्चेत असतानाच राहुल गांधींनी आज एक नवा आरोप केला आहे. गेल्या तीन महिन्यात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केली आणि त्यावरून राहुल गांधींनी ट्विट करत भाजप सरकारवर निशाणा साधलाय. त्याला भाजपनं सुद्धा उत्तर दिलंय. भाजपच्या मते काँग्रेसच्या दहा वर्षाच्या केंद्रातल्या सत्तेच्या काळात जवळपास पंचावन्न हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आरोप प्रत्यारोप झाले, पण शेतकऱ्यांचं मरण मात्र काही केल्या टळत नाहीये. सरकार येतात जातात, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाहीये का, अशीच परिस्थिती आहे. पुन्हा एकदा तेच आरोप प्रत्यारोप झालेत, यातनं तरी उत्तर मिळत आहेत का आपण पाहूयात. शेतकरी आत्महत्या हा महाराष्ट्राला लागलेला शाप आहे. दरवर्षी शेकडो शेतकरी दुष्काळ, अवकाळी, नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आपलं आयुष्य संपवतात. पण शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना राबवल्या जात नाहीत. याच मुद्द्यावरून काँग्रेस नेते राहुल गांधींनी भाजपवर निशाणा साधलाय. जरा विचार करा, महाराष्ट्रात फक्त तीन महिन्यात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ही फक्त एक आकडेवारी आहे का? नाही, ही सातशे सदुसष्ट उद्ध्वस्त घरं आहेत जी कधीही सावरू शकणार नाहीत. शेतकरी दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चाललाय. बियाणं महागतंय, खतं महागतायत, डिझेलही महाग होतंय. आधारभूत किमतीची हमी नाही. कर्जमाफीच्या मागणीकडेही दुर्लक्ष. करोडोंची संपत्ती असणाऱ्यांचं कर्ज मोदी सरकार माफ करतं, जसं की अनिल अंबानींचा अठ्ठेचाळीस हजार कोटींचा एस बी I fraud. ही व्यवस्था शेतकऱ्यांना शांतपणे मारते, पण सातत्यानं मोदीजी त्यांच्या पी आरचा तमाशा बघतायत. हे सरकार शेतकऱ्यांचं नाही तर श्रीमंतांचं असल्याचं राहुल गांधींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरलाय. याच मुद्द्यावरून राहुल गांधींनी सुद्धा सरकारला धारेवर धरलंय. पण राहुल गांधींच्या आरोपांवर भाजपनं थेट उत्तर दिलंय. सर्वाधिक शेतकरी आत्महत्या या काँग्रेसच्याच काळात झाल्याचा दावा भाजपनं केलाय. भाजपनं दिलेल्या आकडेवारीनुसार काँग्रेसची पहिली टर्म एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात एकूण सोळा हजार पाचशे बारा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती. दुसरी टर्म दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये वीस हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तर काँग्रेसची तिसरी टर्म दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये अठरा हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांनी आपलं आयुष्य संपवलं.
शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या हा विषय अत्यंत गंभीर बनत चाललेला आहे. दिवसाला रोज सात ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत हे खुद्द राज्य सरकारने सभागृहामध्ये कबूल केलेलं आहे. ही गोष्ट सरकारसाठी भूषणावह नाही. यामध्ये सरकारची मान शर्मेनं खाली गेलेली लक्षात ठेवा. केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. एक तर सरकारचं धोरण हे कायम उद्योगधार्जिणं राहिलेलं आहे आणि एक तर सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, ऊसाला एक रकमी कारखानदार एफ आर पी द्यायला तयार नाही.
विधानसभा निवडणुकीआधी देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं, पण शेतकऱ्यांना दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन आता खोटं ठरताना दिसतंय. कारण राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ज्यांच्या हातात आहेत त्या अजित पवारांनी कर्जमाफीच्या आश्वासनाबाबत थेट हात वर करून सहकारी पक्षांना अडचणीत आणलंय.
हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली. आज तारीख आहे अठ्ठावीस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
कर्जमाफीच्या मुद्द्यावरून महायुती सरकारमध्येच मतमतांतरं आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी ठोस धोरणं कशी राबवली जाणार हाच संशोधनाचा विषय ठरू शकतो. Bureau report, N D T V Marathi.